नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण लसावी मसावी काढण्याची जी मूळ अवयव पद्धत आहे ती आज पाहणार आहोत. बघा, तुम्हाला प्रश्न येतो परीक्षेला की संख्या मूळ अवयवात लिहा किंवा संख्यांचे मूळ अवयव पाडा, असा पण तुम्हाला प्रश्न येतो. तर त्यावर आधारित आपण काय करणार आहोत की काही संख्यांचे मूळ अवयव आपण उभ्या पद्धतीने आणि आडव्या पद्धतीने कसे पाडायचे असतात ते पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण मूळ अवयव म्हणजे काय नेमकं ते बघूया. ज्या संख्या तिच्या मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या रूपात लिहितात त्याला म्हणायचं मूळ अवयव. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर अजून नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा आता इथं आपण समजा बत्तीस ही संख्या घेतलेली आहे. आपण पहिल्यांदा लहान संख्येपासून सुरुवात करू आणि बत्तीस या संख्येचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत, मूळ अवयव पाडा. जर तुम्हाला असा प्रश्न आला तर आपण उभ्या पद्धतीने पण याचे अवयव पाडू शकतो आणि आडव्या पद्धतीने पण याचे अवयव पाडू शकतो. तर आपण पहिल्यांदा याचे उभ्या पद्धतीने अवयव पाडून घेऊया. बघा आता जेव्हा उभी असते पद्धत तेव्हा अशा दोन रेषा आखायच्या आणि बत्तीस ही संख्या इथं लिहून घ्यायची आणि बत्तीस या संख्येला गुणाकार रूपात आपल्याला लिहायचं आहे. म्हणजेच काय करायचं, बत्तीसचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. तर काय करायचं बघा आता, आता इथं एकक स्थानी काय आहे, दोन आहे मित्रांनो, एकक स्थानी दोन आहे. तर बघा आता आपल्याला विभाजितच्या कसोट्या जर पाठ असतील तर तुम्हाला ते पटकन येणार आहे की दोनची कसोटी काय आहे, तीनची कसोटी काय आहे. तुम्ही जर ह्या कसोट्या पाठ केल्यात तर तुम्हाला अवयव पाडायला एकदम सोपं जाणार आहे. तर दोनची कसोटी आपल्याला काय सांगते की एकक स्थानी जेव्हा समसंख्या असतात तेव्हा त्या संख्यांना दोन ने भाग जातो. आता इथे एकक स्थानी दोन आहे त्यामुळे या संख्येला दोन ने भाग जातो, त्यामुळे पहिल्यांदा आपण याला दोन ने भाग घालूया. बघा दोन लिहायचं वर, आता दोन्ही पहिला तीनला भाग घालू, बे एके बे, इथं एक उरतो, इथं परत असं संख्या बारा होते बघा. आणि मग बेच्या पाड्यामध्ये बारा आहे का बघायचं, बे सख्ख होतात बारा. आता इथं पुन्हा एक स्थानी सहा संख्या आली म्हणजे समसंख्या आली. पुन्हा या संख्येला दोन ने आपल्याला भाग जाऊ शकतो. बघा दोन लिहायचं, इथे एक अशी रेष मारून घ्या. त्यानंतर बघा बेच्या पाड्यामध्ये सोळा हे कितव्या क्रमांकावर येतं, तर बे आठी सोळा येतं. आता इथं पुन्हा समसंख्या आली, पुन्हा या संख्येला आपण दोन ने भाग घालू शकतो. बघा बे चोक आठ होतात. त्यानंतर पुन्हा चार आलं, बघा पुन्हा याला दोन ने भाग जातो, बे दोन्ही होतात चार. आणि आता परत शेवटी बे दोन ने या दोनला भाग जातो, म्हणजेच बे एके बे. जोपर्यंत भाग जात नाही तोपर्यंत संख्यांना या भाग घालवावा लागतो आपल्याला. आणि इकडे ज्या संख्या आलेत, इकडे ज्या संख्या आलेत ते या बत्तीसचे अवयव आहेत, मूळ अवयव आहेत. आता किती वेळा दोन आले बघा, एक दोन तीन चार पाच वेळा दोन आले. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन.
बघा पाच वेळा दोन आले. आता तुम्हाला जर याचा पडताळा बघायचा असेल तर या सगळ्या संख्यांचा गुणाकार करायचा आणि या संख्यांचा गुणाकार बत्तीस ही संख्या यायला पाहिजे. बघा बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा आणि सोळा दोन्ही बत्तीस. म्हणजेच आपण केलेली जी उभी मांडणी आहे, अवयव पद्धत जी आहे आपली, ती बरोबर आलेली आहे. आता समजा आपल्याला आडव्या पद्धतीने करायचं असेल तर काय करायचं असतं बघा, बत्तीस बरोबर. आता इथं पण आपल्याला तीच क्रिया करायची, इकडे आणि दोन आहे त्यामुळे दोन भाग जातो. दोन गुणिले आपल्याला सोळा करावं लागेल कारण सोळा दोन्ही बत्तीस येणार आहे. आणि पुन्हा आता आपल्याला खाली या सोळाचे पुन्हा अवयव पाडावे लागतील, म्हणजेच हे दोन आहे तसं लिहायचं, गुणिले दोन म्हणजे आता हे सोळा कितव्या क्रमांकावर आहे तर बे आठी सोळा आहे. आता इथं आठ आलं, पुन्हा या आठच्या आपल्याला अवयव पाडायचे आहेत. आता हे दोन आणि दोन आपण खाली आहे तसं लिहून घ्यायचं, दोन गुणिले दोन. आता आठचे पुन्हा अवयव पाडू आपण, बे चोक आठ, त्यामुळे बे चोक आठ म्हणजे इथं चार आलं. पुन्हा चारचे खाली अवयव पाडा पाडायचे आहेत बघा. आता हे तीनदा जे दोन आहे ते खाली लिहून घ्या, दोन गुणिले दोन गुणिले दोन. आता चारचे अवयव पाडायचे, गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे बे दोन्ही चार झाले. अशा प्रकारे आपण हे आडवे पण अवयव पाडलेले आहेत बघा. आणि जेव्हा आपण उभ्या पद्धतीने अवयव पाडतो आणि आडव्या पद्धतीने अवयव पाडतो तेव्हा दोन्हीकडे आपलं उत्तर सेम आलं पाहिजे, वेगवेगळे उत्तर येऊन चालणार नाही आपल्याला, उत्तर सेम यायला पाहिजे. बघा जर तुम्हाला आडवी पद्धत अवघड वाटत असेल तर तुम्ही पहिल्यांदा उभी पद्धत करून घ्या आणि इकडे जी उत्तरं आलेली आहेत तुम्ही तिकडे आडव्या आडव्या पद्धतीमध्ये तुम्ही मांडू शकता. आता इथं दोन गुणिले आपण सोळा लिहिलेला आहे पहिल्यांदा, तर हे पहिल्यांदा लिहून घ्या दोन गुणिले सोळा. त्यानंतर बघा हे दोन आपल्याला जिथं आहे तसं लिहावं लागतं. परत दोन गुणिले आठ तिकडे लिहून घ्या आहे तसं. परत हे दोनदा दोन दोन लिहायचं. परत आपण दोन गुणिले चार केलं, दोन गुणिले चार ते लिहिलेलं आहे. आणि शेवटी जेव्हा असतं आपलं उत्तर लिहायचं तेव्हा या संख्या म्हणजे अशा प्रकारे तुम्ही हे असं क्रॉस मध्ये तुम्ही इकडे तुम्ही आडव्या पद्धतीने लिहू शकता. जर तुम्हाला असं येत नसेल तर तुम्हाला असं पण शिकलं पाहिजे आडव्या पद्धतीने, पण जर तुम्हाला हे अवघड अवघड जात असेल तर तुम्ही पहिल्यांदा उभ्या पद्धतीने अवयव पाडून घ्या आणि जेव्हा तुम्ही ही पद्धत करता तेव्हा यातल्या संख्या तुम्ही तिकडे लिहू शकता. तर बघा अशा प्रकारे आपण बत्तीचे अवयव पाडलेले आहेत, मूळ अवयव. आता आपण दुसरी एखादी संख्या घेऊया. आपण संख्या घेतलेली आहे सत्तावन्न. आता सत्तावन्नचे आपण काय करू, पहिल्यांदा उभे अवयव पाडू, उभे मूळ अवयव पाडू. सत्तावन्न लिहायचं इथं. आता बघा इथं एक नंतर सात आहे, मग ही विषम संख्या आहे त्यामुळे या संख्येला दोन भाग नाही जाऊ शकत. आता आपण याला तीन ने भाग जातो का बघूया. तर पहिल्यांदा आपल्याला तीनची कसोटी माहिती पाहिजे. तर तीनची कसोटी काय आहे, दिलेल्या संख्यांची बेरीज, म्हणजे दिलेल्या संख्यांच्या बेरजेला जेव्हा तीनने भाग जातो तेव्हा त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. आता पाच आणि सात किती होतात बघा, तर पाच आणि सात होतात बारा, म्हणजेच तीनने बाराला भाग जातो. तर आपण तीनने या संख्येला भाग घालू. बघा तीनने पहिला पाचला भाग घालू, तीन एके तीन, इथं दोन उरतात परत आणि सत्तावीस संख्या येते आणि तीन नव्वे सत्तावीस, तीन नव्वे सत्तावीस. इथं आपली संख्या आली एकोणीस. आता बघा एकोणीस ही मूळ संख्या आहे. तर मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की त्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जाऊ शकत नाही, त्या संख्येला फक्त त्या संख्येने भाग जाऊ शकतो. मग आता एकोणीसला कोणत्या संख्येने भाग जात नाही? एकोणीसला आपण एकोणीसनेच भाग घालू, एकोणीस एके एकोणीस. आता हे झाले सत्तावन्नचे अवयव. इकडे ज्या संख्या आल्या आहेत ते झाले सत्तावन्नचे अवयव. आता याला आपण आडव्या पद्धतीने पण मांडू शकतो, सत्तावन्न बरोबर तीन गुणिले एकोणीस, फक्त याला एवढं आपण मांडू शकतो. तर अशा प्रकारे आपण याचे पण अवयव पाडलेले आहेत. आता तेवीस ही संख्या बघा. तर आपल्याला पहिल्यांदा माहिती पाहिजे की मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत. बघा माझा तो पण एक व्हिडिओ आहे अंकगणित म्हणून टाकलेला आहे, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मूळ संख्या कोणत्या, नैसर्गिक संख्या कोणत्या, समविषम संख्या कोणत्या, हे सगळे व्हिडिओ मी घेतलेले आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ असेल पाहिला अंकगणितचा तर तो पण पाहून घ्या. आता तेवीस ही मूळ संख्या आहे, तेवीसला आपण कोणत्याही संख्येने भाग नाही जाऊ शकत, त्यामुळे आता तेवीसला आपल्याला तेवीसनेच भाग घालवावा लागेल. बघा तेवीस एके तेवीस असं आपलं उत्तर येणार आहे. म्हणजेच एक गुणिले तेवीस असं घ्या किंवा तेवीस गुणिले एक असं लिहा तरी काही हरकत नाही. तर बघा आता आपण थोडीशी मोठी संख्या घेऊया. बघा आता संख्या आहे दीडशे म्हणजेच एकशे पन्नास. आता याचे आपले पहिल्यांदा उभ्या पद्धतीने मांडणी करून घेऊ. बघा एकशे पन्नास. आता इथं एकक स्थानी काय आहे? शून्य आहे, म्हणजे सम संख्या आहे, त्यामुळे या संख्येला दोनने भाग जाऊ शकतो. दोन या संख्येला भाग घालू आपण. बघा आता बेच्या पाड्यामध्ये पंधराच्या अगोदर काय आहे ते बघू आपण. बे साती चौदा आणि इथं चौदा मधनं इथं एक उरतो, दहा झाली संख्या, बे पंचे दहा. बघा आता संख्या आपली आलेली आहे पंच्याहत्तर. आता इथे एक स्थानी तर पाच आहे, त्यामुळे या संख्येला दोन ने भाग नाही जाऊ शकत. तर या संख्येला आता आपण तीन ने बघू भाग जातो का. तर पहिल्यांदा आपण सात आणि पाच ची बेरीज करून बघू. तर सात आणि पाच होतात बारा, म्हणजेच या संख्येला तीन ने भाग जातो. इथं आपण तीन ने भाग घालू. बघा तीन दोन्ही सहा झाले, इथं एक उरतो पुन्हा आणि तीना पाचे पंधरा झाले. आता बघा संख्या झाली पंचवीस. आता पंचवीस या संख्येला पाच ने आपण भाग घालू शकतो, कारण आपल्याला पाचची कसोटी, आता पाचच्या पाड्यामध्ये पंचवीस आहे हे आपल्याला माहिती आहे, पण पाचची कसोटी काय आहे, जेव्हा एकक स्थानी पाच किंवा शून्य असेल तर त्या संख्येला पाच ने भाग जातो. बघा आता पाचा पाचा पंचवीस. आता इथं पाच संख्या आली, आता या पाचला पण आपण पाच ने भाग घालू, पाच एके पाच. तर बघा अशा प्रकारे याचे आपण एकशे पन्नासचे आपण काय केलेले आहेत, मूळ अवयव पाडलेले आहेत. आता या सगळ्यांची या सगळ्यांचा करायचा गुणाकार म्हणजेच एकशे पन्नास बरोबर बे गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच, म्हणजे हे याचे अवयव पाडलेले आहेत आपण. तुम्ही याचा गुणाकार करून घेऊ शकता. याचा गुणाकार ही संख्या यायला पाहिजे. बघा आता जेव्हा तुम्हाला आडव्या पद्धतीने जर ही संख्या मांडायची असेल, जर आडव्या पद्धतीने करायची असेल तुम्हाला, जर मी सांगितल्याप्रमाणे मगाशी पहिल्यांदा या दोन्हीचा गुणाकार करा, दोन गुणिले पंच्याहत्तर, त्यानंतर या दोन्हीचा करायचा म्हणजे दोन आहे तसं घ्यायचं, परत तीन घ्यायचं, परत हे पंचवीस घ्यायचं इथं. बघा एकदम सोपी आहे आडवी पद्धत, तुम्ही पहिल्यांदा उभी करून घ्या, त्याप्रमाणे आडवी करू शकता. आता परत ह्या संख्या घ्यायच्या, या दोन संख्या आहेत तशा घ्यायच्या, दोन गुणिले तीन. आता या पाचशे पंचवीसचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत, त्यामुळे पाच गुणिले पाच. हे बघा म्हणजे इथं जे उत्तर आले तेच इथं वर पण आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही उभ्या आणि आडव्या पद्धतीने अवयव पाडू शकता. आता आपल्याला सातशे पासष्ट चे अवयव पाडायचे आहेत. बघा सातशे पासष्ट चे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. तर बघा आता इथे एकक स्थानी पाच आहे, त्यामुळे विषम संख्या आहे, इथं आपल्याला दोन ने तर नाही भाग जाऊ शकत. आता आपण तीन ने बघू भाग जातो का या संख्येला. तर बघा आता पहिल्यांदा आपल्याला या संख्यांची बेरीज करावी लागेल आणि जर बेरजेला तीन ने भाग गेला तर या संख्येला तीन ने भाग जातो, हे आपल्याला तीनची कसोटी सांगते. तर बघा आता सहा आणि पाच झाले अकरा, अकरा आणि सात झाले अठरा, म्हणजे अठराला तीन ने भाग जातो. बघा आता पहिला एका एका संख्येला भाग घालू, तीन दोन्ही सहा, इथं एक उरला. त्यानंतर बघा तीना पाचे पंधरा, इथं परत एक उरला आणि तीना पाचे पंधरा. तर आपलं उत्तर दोनशे पंचावन्न आलेलं आहे. आता या संख्येला पुन्हा आपण तीन ने भाग घालू. बघा कारण यांची बेरीज किती होते, बारा होते, त्यामुळे तीन या संख्येला पुन्हा भाग जातो. बघा आता अं पहिला पंचवीसला भाग घालून घेऊ आपण. तीन एकी तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सहा अठरा, तीन सत्ते एकवीस, तीन आठ चोवीस घेऊ शकतो आपण. तीन आठ चोवीस, इथं एक उरतो, संख्या झाली पंधरा आणि तीन पाचे पंधरा. बघा आता आपलं उत्तर आलेलं आहे पंच्याऐंशी. आता या संख्येला पुन्हा आपल्याला भाग घालवावा लागेल. बघा बघा आता इथं संख्या पंच्याऐंशी आलेली आहे, तर या संख्येला आता आपण दोन ने पण आणि तीन ने पण नाही भाग घालू शकत, कारण इथे एक स्थानी विषम संख्या आहे आणि जेव्हा आपल्याला तीन ने भाग घालवायचा आहे तेव्हा याची बेरीज म्हणजे तेरा होते, त्यामुळे तीन ने तेराला भाग नाही जाऊ शकत. आता इथे एक स्थानी पाच आहे, त्यामुळे आपण या संख्येला पाच ने भाग घालू. बघा पाच एके पाच, आठ मधून पाच गेले तीन उरतं बघा, आणि पाचा सत्ते पस्तीस. आता सतरा ही मूळ संख्या आहे, सतरा या संख्येला कोणत्याही संख्येने भाग नाही जाऊ शकत, त्यामुळे इथं सतरा एके सतरा आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण या संख्येचे मूळ अवयव उभ्या पद्धतीने पाडलेले आहेत. आता ह्या ज्या संख्या आहेत तीन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले सतरा, हे याचं उत्तर आलेलं आहे. बघा, आता आपण ज्या प्रकारे मगाशी इकडं केलं आडव्या पद्धतीने, तसं तुम्ही इथंही मित्रांनो तुम्ही करू शकता. आडव्या पद्धतीने याची मांडणी तुम्ही करू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये संख्या मूळ अवयव रूपात कशा लिहायच्या असतात ते पाहिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशा उदाहरणांचा भरपूर सराव करा, जेणेकरून तुम्हाला ही उदाहरणे एकदम सोपी वाटतील. लसावी मसावी काढण्यासाठी ही एकदम अतिशय सोपी पद्धत आहे बघा, आणि तुम्ही या पद्धतीने अवयव संख्यांचे अवयव पाडू शकता. बघा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण पुन्हा असंच भेटू आणखी एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.